आमचे प्रश्न ऐका. ऐका हो ऐका, आमचे प्रश्न ऐका.
अरे हो हो, पण काय आहेत तुमचे प्रश्न, काय आहेत?
मला शिकायचे आहे, पण मला दुसऱ्या राज्यात जावे लागणार आहे. मला जाता येईल का?
मला न्याय हवाय, मला न्याय हवाय, पण मी गरीब आहे. मला न्याय मिळेल का?
मला भाषण करायचंय, मला भाषण करायचंय. सर्वांना मला काहीतरी सांगायचंय. मला सांगता येईल का?
मला मोठ्या शहरात नोकरी करायची आहे. मला मोठ्या शहरात नोकरी करायची आहे, पण मी खेड्यात राहतो. पण मी खेड्यात राहतो. मला मोठ्या शहरात नोकरी करता येईल का?
सांगा सांगा, आम्हाला करता येईल का?
अरे हो हो, ऐकलेत मी तुमचे सारे प्रश्न.
मग काय उत्तर आहे?
तुमच्या सर्व प्रश्नांचं उत्तर हो आहे.
काय?
होय, तुम्हा सर्वांना माहिती आहे, आपला भारत देश हा लोकांनी लोकांसाठी आणि लोकांचे राज्य असा राष्ट्र आहे. आपला भारत देशात लोकशाही बळकट करणारा असा एक ग्रंथ आहे आणि तो ग्रंथ म्हणजे आपला भारतीय संविधान. आपल्या या भारतीय संविधानानुसार सर्व आपला हा भारत देश धर्मनिरपेक्ष, सर्वांना समान न्याय, कायदा, विचार स्वातंत्र्य व व्यक्ती स्वातंत्र्य या सर्वांची हमी देतो. समजलं?
हो हो.
हो, आम्हाला समजलं.
भारत हे धर्मनिरपेक्ष राज्य आहे. येथे कोणतेही जात व धर्म श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाही.
भारतातील सर्व नागरिक कायद्यासमोर समान आहे.
भारत देशातील सर्व नागरिकास कायदा समान व नियम लागू आहेत.
भारतातील कोणताही व्यक्ती भारतात कुठेही वास्तव्य करू शकतो.
भारतातील प्रत्येक व्यक्तीला आपले विचार मांडण्याचे स्वातंत्र्य आहे.
धन्यवाद. आमचे प्रश्न ऐका. ऐका हो ऐका, आमचे प्रश्न ऐका.
अरे हो हो, पण काय आहेत तुमचे प्रश्न, काय आहेत?
मला शिकायचे आहे, पण मला दुसऱ्या राज्यात जावे लागणार आहे. मला जाता येईल का?
मला न्याय हवाय, मला न्याय हवाय, पण मी गरीब आहे. मला न्याय मिळेल का?
मला भाषण करायचंय, मला भाषण करायचंय. सर्वांना मला काहीतरी सांगायचंय. मला सांगता येईल का?
मला मोठ्या शहरात नोकरी करायची आहे. मला मोठ्या शहरात नोकरी करायची आहे, पण मी खेड्यात राहतो. पण मी खेड्यात राहतो. मला मोठ्या शहरात नोकरी करता येईल का?
सांगा सांगा, आम्हाला करता येईल का?
अरे हो हो, ऐकलेत मी तुमचे सारे प्रश्न.
मग काय उत्तर आहे?
तुमच्या सर्व प्रश्नांचं उत्तर हो आहे.
काय?
होय, तुम्हा सर्वांना माहिती आहे, आपला भारत देश हा लोकांनी लोकांसाठी आणि लोकांचे राज्य असा राष्ट्र आहे. आपला भारत देशात लोकशाही बळकट करणारा असा एक ग्रंथ आहे आणि तो ग्रंथ म्हणजे आपला भारतीय संविधान. आपल्या या भारतीय संविधानानुसार सर्व आपला हा भारत देश धर्मनिरपेक्ष, सर्वांना समान न्याय, कायदा, विचार स्वातंत्र्य व व्यक्ती स्वातंत्र्य या सर्वांची हमी देतो. समजलं?
हो हो, आम्हाला
हो, आम्हाला समजलं.
भारत हे धर्मनिरपेक्ष राज्य आहे. येथे कोणतेही जात व धर्म श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाही.
भारतातील सर्व नागरिक कायद्यासमोर समान आहे.
भारत देशातील सर्व नागरिकास कायदा समान व नियम लागू आहेत.
भारतातील कोणताही व्यक्ती भारतात कुठेही वास्तव्य करू शकतो.
भारतातील प्रत्येक व्यक्तीला आपले विचार मांडण्याचे स्वातंत्र्य आहे.
धन्यवाद.